यंदा दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीची सुरुवात होते बावीस सप्टेंबरपासून. आणि आनंदाची बातमी म्हणजे यंदा देवीचे आगमन हत्तीवरून होणार आहे. नवरात्रमध्ये जेव्हा जेव्हा देवीचं आगमन हत्तीवरून होत असते तेव्हा तेव्हा येणारे वर्ष हे अत्यंत शुभ जाणार असते. चांगल्या घटना येणाऱ्या वर्षात घडणार असतात असा तो संकेत आहे. पण कोणत्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत? देवीचे आगमन जेव्हा हत्तीवरून होते तेव्हा कोणता शुभ संकेत मिळतो याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, जेव्हा जेव्हा नवरात्रीची सुरुवात रविवारी किंवा सोमवारी होते तेव्हा तेव्हा देवीचं आगमन हत्तीवरून होते. मातेचं आगमन हत्तीवरून होणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यंदा भरपूर पाऊस होणार आणि शेतीत भरभराट होणार असा तो संकेत असतो. तसेच यंदा देशातील धनधान्यात वाढ होणार व दुधातही वाढ होणार. एकंदरीत देशात सुखसमृद्धी येणार, सुभद्रता नांदणार असा तो संदेश असतो. म्हणून देवीचं हत्तीवरून होणार आगमन अतिशय महत्त्वाचं ठरते. नवरात्रात बसवले जाणारे घट हे पृथ्वीचं प्रतीक मानले जातात. आणि त्यात पाणी भरून पंचमहाभूताची पूजा केली जाते. हा घट मातीत ठेवून त्यात नवीन धान्य पेरले जाते. नऊ दिवसात सर्वात जास्त पीक कोणते चांगले येते त्यावरून शेतकरी राजा यंदा वर्षभरात कोणते पीक चांगले येईल याचा अंदाज बांधत असतो. ह्या नऊ दिवसात नऊ वेगवेगळ्या माळा घटावर बांधल्या जातात, तर काही ठिकाणी रोज झेंडूची एक माळ याप्रमाणे नऊ दिवसात नऊ झेंडूच्या माळा घटावर बांधल्या जातात. दहाव्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी पूजेचे उद्यापन म्हणून घट हरवला जातो. यंदा सोमवारी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापना असून दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी दसरा आहे, म्हणजे गुरुवारी विजयादशमी आहे. यंदा देवीचे प्रस्थान वाहन कोणते आहे? तर यंदा गुरुवारी दसरा असल्याने देवीचे वाहन आहे मानव. देवी मानवी वाहनावर परतणं अत्यंत शुभ मानलं जातं. या स्थितीमुळे पुढील काळात सुखशांतीचा अनुभव येतो.
म्हणजेच काय, यंदाचं नवरात्र सगळ्यांच्या आयुष्यात सुख आणि समाधान घेऊन येणार आहे. आपण सुद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने देवीची पूजा करून, देवीची आराधना करून आपलं आयुष्य उजळून घ्यावे, नाही का? या दहा दिवसात आपण देवीची आराधना कशी करू शकतो? ह्या दहा दिवसात आपण देवीचा दुर्गा सप्तशती पाठ करू शकतो, त्यातील मंत्रांचा जप करू शकतो. त्याचबरोबर नवरात्रात कुंकुमार्चनही केलं जातं. तसेच कुमारिकांचे पूजनही केले जाते. तसेच सुवासिनींची ओटीही नवरात्रात भरली जाते. तसेच ह्या नऊ दिवसात देवीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची ओटी भरावी हे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर ओटी भरून जोगवाही मागितला जातो. नवरात्रात उपवासही केला जातो, तर कोणी अनवाणी पायांनी चालण्याचा संकल्प करतात, कोणी नामस्मरणाचा, कोणी मंत्र जप करण्याचा संकल्प करतात. थोडक्यात काय, भौतिक सुखातून मन काढून आध्यात्मिक भगवान नामचिंतनात वेळ घालवावा. ह्या नऊ दिवसात देवीची भक्ती करून एवढी ऊर्जा संपादन करावी की पुढचे पूर्ण वर्ष ती ऊर्जा आपल्याला पुरेल. हाच ह्या कृतीमागचा हेतू असतो. तर यंदा देवीचे आगमन हत्तीवरून होणार आहे, ते सर्वांसाठी शुभ आहे, देशासाठीही चांगले आहे. पण तुम्हाला जाता जाता सांगते की जेव्हा देवी इतर वाहनावरून येते तर तो काय संकेत देतो. देवीचे आगमन शनिवारी व मंगळवारी होत असेल तर देवीचे आगमन घोड्यावरून होते आणि ते राजकीय अस्थिरतेचे संदेश देते. आणि जर देवी गुरुवारी किंवा शुक्रवारी येत असेल तर ती पालखीतून येते, जे समाजात कलह, मोठ्या दुर्घटनाचे संकेत देते. बुधवारी देवीचं आगमन नौकेतून होतं, जे सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. तुम्हाला आजची ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.